नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर आता मुलांची एक्झाम चालू होणार आहे, ते शाळेंची मुलांची असो, कॉलेजची असो किंवा 11वी 12वी म्हणजे जे दुसरे अदर एक्झाम्स असतील ते सगळे, आणि नीट म्हणा किंवा कोणत्याही प्रकारची जर परीक्षा असत असेल किंवा नसेल, असं नाही आहे की मुलांची एक्झाम्स असेल तर त्यांनाच हा गरजेचा आहे, इतर कोणीही करू शकत नाही असं नाही आहे. कारण बुद्धी हा सगळ्यांना हवं असते. इव्हन आपण स्वयंपाकही करत असेल घरामध्ये, रेस्टॉरंटमध्ये, तुम्ही कोणत्याही पदावर असेल तर त्या प्रत्येक कामासाठी आपल्याला बुद्धी हवी. तुम्ही स्वयंपाकही करत असाल तर किती मीठ टाकायचं, किती मिरचू टाकायचं, आधी काय करायचं, कसं स्वयंपाक करायचं, कसं टेस्टी बनवायचं, हेल्दी बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला बुद्धीची गरज असते. त्यामुळे असं नाही की हा फक्त विद्यार्थ्यांनी करायचा आहे, हा सगळ्यांनी केलं तरी काही हरकत नाही. जेणेकरून तुम्ही स्मरणशक्ती वाढणार आहे, तुमची एकाग्रता वाढणार आहे, तुम्ही जे काम हातामध्ये घेतलेलं आहे तो खूप चांगल्या प्रकारे त्याला पार पाडणार आहे. आणि स्पेशली जर असं म्हणायला गेलं तर आता विद्यार्थ्यांचा हा खूपच महत्त्वाचा आहे. तर काय आहे सेवा? कारण विद्येसाठी आपल्याला अभ्यासामध्ये हुशार होण्यासाठी जर आपण म्हणलं की कोणत्या देवाची सेवा करायला हवी तर गणपती बाप्पा आणि आई सरस्वती, कारण सरस्वती हे विद्येची देवी आहेत आणि गणपती बाप्पासुद्धा विद्येचे देवता आहेत. त्यामुळे गणपतींची आणि सरस्वतींची पूजा करणे आपल्याला सांगायला जातं. तर त्याचपैकी आज आपण गणपती बाप्पांची सेवा कशी करायची आहे, ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे आपल्याला, आणि कशी करायचं आहे ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, कारण सगळ्यांचे एक्झाम्स चालू होणार आहेत, तर सगळ्यांना हा खूप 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 हेल्पफुल राहणार आहे. याचा रिझल्ट तुम्हाला पूर्ण सेवा संपण्याच्या आधीच तुम्हाला दिसून येणार आहे. तर सेवा काय आहे? तर सर्वात आधी आपल्याला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे, कारण कोणतीही सेवा तुम्ही जर संकल्पयुक्त करत असतात तर तो तुम्हाला लवकरात लवकर फळ मिळत असतो, त्याचा फलदायी असतो तो, आणि खूप चांगल्या प्रकारे तो पार पाडला जातो आणि इफेक्टिव्ह असतो, जेणेकरून की आपण जे करत असतो त्याचा आपल्याला फळ मिळत असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ही सेवा आपल्याला मंगळवारी, प्रत्येक मंगळवारी करायची आहे आणि ती 21 मंगळवार म्हणजे एक आपली ही सेवा झाली. तर 21 मंगळवार म्हणजे एका महिन्यात 4 म्हणजे 5, कमीत कमी 5 महिन्याची ही सेवा आहे. फक्त मंगळवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. उपवास धरायची गरज नाही, वेळेचे काही बंधन नाही. तुम्ही कधीही, तुम्हाला जेव्हा वेळ मिळत असेल, सकाळ संध्याकाळ दुपार असं केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता, उपवासाची गरज नाही. आता मुलींचा काही इश्यू असेल, मंथली जे पिरियड्स इश्यू असतात त्या दिवशी तुम्हाला हे वगळायचं आहे, त्या दिवशी तुम्ही नाही करू शकणार, मग तो दिवस आपला मंगळवार गेला. आता काय करायचं आहे आपल्याला, 21 मंगळवार करायचे आहे आणि उपवास वगैरे काहीच करायचं नाही आहे. घरच्या घरी गणपती बाप्पाची जी तुमच्याकडे मूर्ती असेल तर गणपती बाप्पाला तुम्ही अथर्व शीर्ष म्हणून तुम्ही अभिषेक घालू शकता. आणि त्यानंतर जेव्हा आपण नॉर्मली पूजा वगैरे करत असता किंवा अथर्व शीर्ष तुम्ही म्हणू शकता किंवा अभिषेकही घातला तरी उत्तम आहे, कारण दोन्ही प्रकारे तो जे अथर्व शीर्ष आपण मनापासून म्हणत आहे ते आपल्या गणपती बाप्पापर्यंत ती आपली जी प्रार्थना आहे ते बाप्पापर्यंत पोहोचू शकते.
पोहोचून जाते. तर दर मंगळवारी तुम्ही झालं तर पंचामृताने अभिषेक करा, साध्या पाण्याने अभिषेक करा किंवा अभिषेक नाही केलं फक्त गणपती बाप्पासमोर हात जोडून तुम्ही अथर्वशीर्षही म्हणालं तर तेही इफेक्टिव्ह राहणार आहे कोणत्याही पद्धतीनं. तर त्यानंतर एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं. पहिला मंगळवार जर मी सुरुवात करत आहे तर पहिल्या मंगळवारी मी एक वेळा अथर्वशीर्ष म्हणणार आहे आणि एक जास्वंदाचा फूल, तो आवडता फूल आहे त्यांचा, तर जास्वंदाचा फूल त्यांना अर्पण करणार आहे. आणि एक 21 दुर्वा, आणि तो एक दुर्वा जो असतो त्याला 3 तोंड असतात, असं एक एक दुर्वा आपल्याला जमा करून त्याची 21 दुर्वा हे करायचं आहे आणि त्याची एक गाठ मारायची आहे आपल्याला. तर अशी एक जोडी आपली जी आहे 21 दुर्वाची आणि 3 3 असायला पाहिजे त्याचे तोंड, अशी एक जोडी बापाला अर्पण करायचं आहे. दुसरा मंगळवारी आपल्याला 2 वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, 2 जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहेत आणि 2 दुर्वाची जुडी आपल्याला बाप्पाला अर्पण करायचं आहे. तिसऱ्या दिवशी 3 वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, 3 जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि 3 दुर्वाची जुडी आपल्याला बाप्पाला अर्पण करायचं आहे. तर या सगळ्या सेवानंतर झाली तर तुम्ही आरती करा, जे तुम्हाला वाटत असेल नैवेद्य दाखवा, ते तुमच्या भावाप्रमाणे भक्तीप्रमाणे आहे. पण आता एवढी सेवा आपल्याला ही मंगळवारची सेवा, गणपतीची सेवा अशी आपल्याला करायची आहे. आणि खूप जणांना माझ्यासमोरच अशी आहेत ज्यांनी स्वतः त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे की त्यांना खूप फरक आलेला आहे. असं वाटत असेल की माझा मुलगा खूपच वीक आहे, अभ्यासामध्ये लक्ष नाही आहे त्याचा, तो चंचल नाही आहे, तो हुशार नाही आहे, एकाग्रता नाही आहे, चित्त नाही आहे, फक्त मस्ती मस्ती करत असतात काही लहान मुलं. तर असे जर मुलं त्यांना अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे तर अशा सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही ही सेवा मुलांकडून करून घ्या. मुलांना लाडी गोडी लावून तुम्हाला जसं वाटत असेल साम दाम भेद दंड सगळं वापरा, पण मुलांकडून ही जी सेवा आहे तुम्ही नक्की करून घ्या, कारण मुलं तर करणार नाहीत, आपल्याला करून घ्यायचं आहे. एकदा तुम्हाला असं वाटलं की नाही, आणि तो त्यांना तुम्हाला ज्या वेळेपासून तुम्ही सुरू करणार आहे 21 होईपर्यंत तुम्हाला तुमच्या मुलांच्या याच्यामध्ये स्वभावामध्ये त्यांच्या म्हणजे टॅलेंटवरती तुम्हाला नक्कीच थोडंसं वाटणार आहे की नाही काही इफेक्टिव्ह आहे, कारण खूप जणांना हा फरक पडलेला आहे. त्या अनुभव एका ताईंचा अनुभव आहे. ॲक्च्युली ही सेवा मलासुद्धा माहिती नव्हतं. अथर्वशीर्ष, जास्वंदाचं फूल, दुर्वा आपल्याला ही माहिती आहे, पण ह्या सेवा, ही जी सेवा आहे ही ॲक्च्युली की अशी करायची आहे, असं 21 दिवस करायचं आहे, 21 मंगळवारच करायचं आहे, ही मला माहिती नव्हतं. मग त्या ताईने मला ॲक्च्युली सांगितलं. मग म्हणलं की आता सध्या मुलांचे एक्झाम्स तर आहेत, मग त्यांना हा खूप कारगर होणार आहे, त्यांना हा खूप बेनिफिशियल होणार आहे, म्हणून म्हणलं की तुमच्यासोबत ही व्हिडिओ शेअर करू, तुमच्यासोबत ही माहिती शेअर करू महत्त्वाची.
तर तुम्ही कोणताही नीट असो, सेट असो, जे बी एक्झाम्स असतात, कोणती का असत नाही, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मी अभ्यासामध्ये मी डल आहे, काही काही बायांना पण असं वाटत असतं की माझा मुलाचं तर सोडा, माझंच डोकं तेवढं चालत नाही की किंवा मी डल आहे, माझ्या घरात मीच थोडीशी कमी ही आहे असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. कारण आयुष्याच्या प्रत्येक स्टेजवरती आपल्याला बुद्धीची गरज असते. स्वयंपाक करताना सुद्धा आपल्याला एकाग्र व्हावं लागतं, नाही तर चटके मारून घ्यावं लागतं, मीठ जास्त पडतं, मीठ कमी पडून जातं, असं होऊन जातं. त्यामुळे कोणालाही प्रत्येकजण हा सेवा करू शकतो ज्यांना आपल्या स्वतःचा माइंड एकदम शार्प करायचा आहे. तर सगळ्यांनी करा आणि स्वतः केलेले आहेत, ज्यांना स्वतः अनुभव आलेला आहे त्यांनी मला शेअर केलेला आहे. फक्त तुम्ही भक्तिभावाने करा आणि ज्या वेळेला मुलींच्या बाबतीत ज्या वेळेला त्यांचे पिरियड्स असतील तो जो वीक आहे तो आठवडा तो मंगळवार सोडून पुढे तो कंटिन्यू करायचा. आणि अशा प्रकारे ही एकदम साधी आणि सोपी सेवा आहे. फक्त तुम्हाला थोडंसं 20 दुर्वाची जोडी बनवावी लागेल, 21व्या दिवशी 21 दुर्व्याची जोडी बनवावी लागेल, असं थोडंसं हे लागणार आहे. अदरवाईज घरच्या घरी तुम्ही करू शकता. तुमच्या गार्डनमध्ये जर जास्वंदाचं फुलाचं झाड असेल तर मग कुठेही जायची गरज नाही आहे तुम्हाला. तर अशी साधी सोपी सेवा आहे आणि इफेक्टिव्ह सेवा आहे महत्त्वाची. आपल्याला कुठं बाहेर जाऊन पंचमहायज्ञ करायचं आहे, खूप पैसे आपल्याला टाकायचं आहे असं काहीच नाही आहे. तर गणपतीची ही जी सेवा आहे नक्कीच तुमच्या मुलांच्या स्मरणशक्तीसाठी, एकाग्रतासाठी हा इफेक्टिव्ह राहणार आहे. तर नक्की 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 करा ही सेवा. आणि स्पेशली आत्ता म्हणूनच मी व्हिडिओ लवकर अपलोड केलेला आहे, कारण यानंतर मुलांचे एक्झाम्स चालू होणार आहेत लवकर.